आम्ही आलो इथं विठ्ठलाला. हे पहा, इकडं बघू शकतात. हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आज माझा खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय आणि आज आम्ही चाललो आहे विठ्ठला इथं मिसळ खायला. आणि माझे खूप ब्लॉग पण नव्हते येत आणि कसं कॉलेजचे पेपर पण चालू होते माझे, त्याच्यामुळे मी काही ब्लॉग नाही तयार केले. आणि आज सुट्टी आहे, रविवार आहे, म्हणून आम्ही आज चाललो आहे विठ्ठला, विठ्ठल इथं मिसळ खायला. तिथं मग तुम्हाला दाखवतो तिथं गेल्यावर. आम्ही आता गाडी येते घ्यायला थोड्या वेळाने. आम्ही गाडीत बसलो का मग तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, कसं आहे तुम्हाला रस्ता कुठून जायचं ते पण दाखवतो. बघत राहा व्हिडिओ.
उठली उशिरा उठल्या असतील त्या.
हा, उशिरा उठल्या त्या बोलणार.
आम्ही आलो इथं विठ्ठलाला. हे पहा, इकडं बघू शकतात. अजून आमचे काही मेंबर यायचे बाकी आहे. हे पहा, इकडं सगळं आहे. मध्ये जातो आम्ही. हे पहा, आम्ही आता इकडं आलोय मस्त. बघू. हे पहा, आम्ही इकडं आता आलो. इकडं मी स झाडातून आत जातोय. पहा, इकडं झाडं बिडं आहे. इकडं लहान पोरांना खेळायला पण आहे मस्त. हे पहा, इकडं लहान पोरांना खेळायला पण मस्त जागा आहे. हे पहा, इकडं खायला मिसळ आहे आणि इकडं बाप्पा बसले इकडं. इकडं मस्त खेळायला पण आहे. व खूप भारी भारी राईड पण आहे. इकडं हे हे बघू अजून काय काय. इथं टॅटू पण काढायला भेटतो. मस्त नाही इकडं दुकान बा. इकडं क्रिकेट खेळायला पण आहे आणि मस्त वातावरण आहे इकडं मस्त. झाडं बिडं, गाडीची पण राईड पण भेटते इकडं. हे बा, बघू शकता तुम्ही, इकडं ट्रेन पण आहे. लहान पोरांनाच खेळायला इकडे आहे, मोठे पोरांचं नाही इकडे जास्त. झोका पण आहे. हे पहा, लहान पोरांना चांगलं खेळायला पण आहे.
आणि झाडं पण, आंब्याची झाडं खूप सावली. हे पहा, इथं बसायला पण जागा आहे मस्त आंब्याच्या झाडाखाली. हे पहा, इकडे लहान पोरांना मस्त खेळायला पण आहे. आणि इकडं बघू आता तर घसरगुंडी, झोका खेळताय बाकीचे जण. पहा, इकडे बसायला पण सावली जा एवढं आहे मस्त. इकडं मिसळ खायला पण सावली आहे. गर्दी पण खूप आहे जास्त. मी एवढी फॅमिली आलो आहे इकडं, काढत होतोय. बाकीची अजून फॅमिली यायची बाकी.
विचारू ना भाव विचारू, थांब आज. तू विचार किती भाव आहे म्हणा गाडी. फोटो काढा नंतर बस बरं इथं मग जाय, तुझं सगळं ऐकतो आम्ही, तू आमचं ऐकत नाही.
चल तुला झोक्यात बसू का मी?
हे बाय, मस्ती करते मस्ती.
माझा व्हिडिओ दे टाकून युट्यूबला मस्ती करताना.
हा
मग चालू ना मग ते आयुष दादाला येऊ दे ना, तुम्ही दोघं एक राऊंड राईड मारा मग. हा आयुष दादा.
हे बा, आम्ही इकडे बसलोय बसलोय सगळे.
हा कोणता फोन आहे रोहन?
एम आयचा. हे पहा, इकडे लहान पोरांना खेळायला आहे. हे पहा, सावली पण आहे मस्त आणि लहान पोरांना खेळायला ऊन पण नाही जास्त लागत आणि सगळं सावलीत ते सगळे. हे पहा, फक्त धोका आहे थोडीशी उन्हात, तिथं पण सावली ते. इकडे लहान पोरांना खेळायला आहे. इकडे विमान आहे, इकडे गाड्यांचं पण आहे. हे पहा,
त्या तिघांनी बसा. हा हा, कॅमेराच बसा.
हे पहा, इथं उंटावरची पण राईड पण आहे आणि घोड्यावरची पण राईड आहे. घोड्यावरची राईड तिकडे गेलाय घोडा. तर पहा, दिसत असं तुम्हाला मधून थोडंसं आल्यावर जवळ दाखवतो तुम्हाला. हे पहा, तिकडून घोडा येतोय. पहा, इकडं उंटाचं आहे. हे पहा, घोड्यावरची राईड आहे ही. घोड्यावर पण कोणत्या इकडं.
मी आता चाललो इकडं मस्त बघत बघत सगळे. हे पहा इकडं लहान पोरं. ए आदिराज हाय का रे?
ए हाय कर ना.
तिकडेच द्या ना,
दादाला हाय कर.
त्यांच्याकडे द्या. कर.
हे पहा इकडं मस्त एक फॅमिली बाकी यायची आहे आणि ती आले का नंतर तुम्हाला दाखवतो कोण येते, तुम्हाला पुढे दाखवतो. ठीक आहे, तिचं नाव काय मला नाव नाही. इकडे बघ तो आदिराज पा. ए ऐका ना आदिराज, हाय कर.
आम्ही विठ्ठला मिसळला आलोय ना ग.
स्टॉप.
आम्ही साडी घालून
हा का? हे बघ इकडे खूप मजा आहे लहान पोरांची पण आणि मोठ्या पोरांची पण मजा आहे. हे बघ हे काकाच लय लेट आले, त्याच्यामुळे आम्ही यांचा व्हिडिओ घेतोय. का बरं एवढं लेट झाले पण सांग रे, सांग आयुष, का बरं लेट झाले पण?
आणि एक दे माझ्याजवळ.
I P S.
नाही पडू देत का?
उलटी उलटी उलटी. हा, हळू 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 हळू, बस.
सरळ घे. पाय सरळ ठेव, पाय सरळ नाही नाही दादा, हळूहळू घे. पाय सरळ ठेव, पाय नको इकडे तिकडे कर. पाय मागे इकडे तिकडे केले की बॅलन्स
ते काय बरं अशी उलटे झाले ते उलट गेलं होतं का?
काय होतंय तसं काय नाही. अरे
इकडं बघ इकडं.
झालं झालं, कर बंद भाऊ.
कर मग घे हळूहळू.
तुला बसायचं का?
मला तर नाही बसायचंय.
आयुष गावात आहे, नाही घाबरणार तो, स्ट्रॉंग बॉय.
हॉटेल पाहून घे वरून सगळं.
तिघींचं म्हटलं बरं, मग मैत्रिणी नाही का मग?
हा, म्हणजे परत आम्हाला रोडला पाठव.
कशाला?
मागच्या वेळेस चष्मा दांडा तोडले.
काय काढ राहिलंय इकडे बघ.
हा.
हा? पोटात ना काय आल्यावर कापत असत.
ए बाबा,
नाही, तुमचं म्हणे काहीच होत नाही.
ए आजी,
पाय सरळ पाय सरळ कर.
पायाची घडी कर. दीदी, पायाची घडी. हा, व्हेरी गुड. आता रिलॅक्स आहे.
तुला जायचं जायचं बाई.
ते बरोबर कसं खेळतं बरोबर होतं. तुम्हाला इकडे खालून घाबरत होतो आपण, वरती ते घाबरत नाही. नाही नाही, मजा पाहिजे ना जरा उड्या मारायला. इकडे बॅक साईड.
आधिराज, आधी.
आ गए. हा, इकडं आता.
हात करा इकडे आहे.
हे पहा, आम्ही इथं वेटिंगला थांबलोय मस्त. एवढे जण आहे आमचे. हे बघ.
छोटीशी आहे काय?
आम्ही सगळे मिसळ खाताना. थांबा थांबा, आता आम्ही घरी चाललोय सगळे. आयुष हा लेट आला, त्याच्यामुळे याला काही घेतलं नाही मग जास्त. कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग? लाईक करा आणि शेअर करा कमेंटमध्ये, कसा वाटला सांगा. आणि आता परत नवीन माझा ब्लॉग येणार आहे चार तारखेला, तर तुम्ही तो बघा, क- बघत राहा, वेटिंग करा त्याची. Bye bye, tata, see.